नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साडीमध्ये आकर्षक आणि क्लासी दिसण्यासाठी फक्त साडीच नाही, तर त्या साडीवरील ब्लाऊज देखील सुंदर असणे महत्त्वाचे असते. जसं की एखाद्या एकदम सिंपल साडीवर आपण एखादा स्टायलिश ब्लाऊज पेअर करून घातला, तर त्या साडीचा पूर्ण लुक हा चेंज होतो. तसेच साडी आणि ब्लाऊजमध्ये बॅलन्स असणे देखील महत्त्वाचे असते आणि सध्या तर सिंपल साडीसोबत फॅन्सी ब्लाऊज पेअर करून घालण्याची खूप फॅशन सुद्धा आहे. साडीवरती योग्य ब्लाऊजची निवड कशी करावी याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ब्लाऊजचा एक नवीन आणि खूप आकर्षक असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या असे विचित्र सिल्क फॅब्रिकचे ट्रेंडी आणि स्टायलिश ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि सध्या ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे व्ही नेक आणि एल्बो स्लीव्ह पॅटर्न असलेल्या ब्लाउजेसचा खूप ट्रेंड सुद्धा आहे. एखाद्या हेवी जरीच्या साडीवर जर तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज पेअर करून घातला, तर तुमचा साडीवरील लुक हा खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतो. यामध्ये बरेच नवनवीन कलर ऑप्शन्स सुद्धा बघायला मिळतात. ब्लाऊजच्या बॅकनेकला म्हणजेच ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्याला अशा प्रकारचे डिझायनर लटकन लावलेले असल्याने हे ब्लाऊज अजूनच आकर्षक वाटते. जरीच्या साड्यांवर जरीचे ब्लाऊज घालण्यापेक्षा अशा प्रकारचे ब्लाऊज हे जास्त शोभून दिसतात आणि त्यामुळे साडी आणि ब्लाऊजचा लुक देखील बॅलन्स होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.